अ, सध्या आपण दिवे घाटाचा प्रवास करत आहोत.
हा.
दिवे घाटाचा प्रवास करत असताना द- दिंडी क्रमांक एकशे सहासष्ट मध्ये आहे मी. अंजलीताई आहेत आपल्यासोबत. अ, अ, काय वाटतंय वारीमध्ये आल्यावर?
एकदम आनंद वाटतो, आनंद वाटतो, छान वाटतं.
बर. अ,
असं वाटतं किती गायत राहावं, म्हणत राहावं, मग चांगलं सोहळा वाटतो.
अ, बर. किती कि, किती वर्ष झालं वारी करता तुम्ही? मध्ये ये दादा.
चार वर्ष होतात मला, आता हे चौथं वर्ष लागले.
बर.
हम्म.
अ, काय अ, वारीमध्ये आल्यानंतर अ, काय माणसाचं जाते आणि काय येतंय?
सगळं विसरून जात, सगळं विसरून जात.
सं
इथंच असं वाटत दलीन राहा, आनंद वाटतंय माऊली.
संसाराला विसरले हा?
हा हा
तुमच्या त्यांना मुलांना?
अं, ते नाही येत.
अच्छा, बर. अ, ताई, तुमचा खूप आवाज गोड आहे, आम्हाला एखादा अभंग म्हणून दाखवा ना.
अं, धन्य ते अरण रत्नाची ती खान, धन्य ते अरण रत्नाची ती खान, जन्मला निधान
वा वा,
सावता तो, जन्मला निधान सावता तो, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर. बस.
धन्यवाद ताई, खूप गोड आवाज आहे तुमचा. अ, आता दिवे घाटाचा प्रवास करता, जवळपास तुम्ही सकाळपासून पंचवीस किलोमीटरचा रन अ, चालत आहात.
हो.
मी पण तुमच्या समोरच्या दिंडीत आहे, मी पाहत होतो सकाळपासून, मात्र तुमची दिवे घाटावरच मला बाईट करायची होती.
हा,
अ, काय वाटतंय दिवे घाट चढताना?
चांगलं वाटतंय, काही असं आठवत नाही, काही दुखत नाही, काही नाही, चांगलं वाटतं.
बर.
हम्म. काही असं काहीच नाही असं वाटत, एकदम चांगलं वाटतंय,
वारीत आल्यावर काय जातं आणि काय येतं, काय म्हणजे काय वाटतंय काय तुम्हाला ते सांगा ना थोडंसं प्रकरण.
काहीच वाटत नाही, एकदम आनंद वाटतो.
हा हा,
असं वाटतं की पुढच्या वेळेस वरीच कधी येतो.
बर.
हा हा, असं आवड लागते, आवड निर्माण होते की हे दिवस जवळजवळ आले की असं वाटते कधी कधी जावं वारीला.
म्हणजे त्याची चाहूल केव्हापासून लागते वारी? अच्छा, हा हा हा.
हा,
अ, वारीमध्ये आल्यानंतर महिलांच्या बऱ्याचशा समस्या आहेत हा, बऱ्याच ठिकाणी, अ, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काहीच प्रॉब्लेम नाही, एकदम ओके, काहीच होत नाही, एकदम असं हे होऊन जातं,
बर. आपण एकंदरीत घरी आपण अ, सात आठ वाजता उठतो, इथं तीन वाजता उठावं लागतंय.
काहीच वाटत नाही. असं आम्ही आज सकाळी दोन वाजता उठलोय, काहीच नाही अजून वाटलं आम्हाला.
हा, बर
असं वाटतं की आमची झोप बी झाली, असं सगळं काही वाटतं.
बर.
हा, काही वाटत नाही. सकाळी घरी कसं आहे, आठ नऊ वाजेपर्यंत उठा वाटत नाही.
हा
इथं देवाची आवड लागली का असं लवकर लवकर उठावं.
हा.
वा वा- गावकऱ्यांना तुमचा हा व्हिडिओ आता सगळे पाहणार आहात, तर अ, का सर्वसामान्यांना काय सांगणार तुम्ही वारीमध्ये येण्यासाठी, काय म्हणणार? वारी एकदा पाहू काय?
एकदम चांगलं आहे, आनंद आहे, भरपूर चांगलं वाटतंय. एकदा येऊन तरी पहा, त्याच्यानंतर तुम्हाला कळल कसं काय वाटतंय.
अ, ताईकडून आता एक शेवटचा आपण घेऊ अ, गवळण म्हणून. ताई, गवळण एक म्हणून दाखवा.
बरं. हा.
हम्म.
हा. <laughs>
हे एकच बोल, एकच बोल. हा,
कन्हैया रे कान्हैया रे कान्हैया रे जगजेटी, कान्हैया रे कान्हैया रे कान्हैया रे जगजेटी, देई भेटी देई भेटी देई भेटी देई भेटी देई भेटी एका वेळा, कान्हैया रे कान्हैया रे कान्हैया रे जगजेटी.
ते आपल्या मर्दंगवाल्याला बोलव. अ, एकंदरीत आपण दिव्य घाटाचा प्रवास करत असताना आता एकशे सहासष्ट दिंडीमध्ये आहे. एकदम वारकरी असे फुलवून दिसलेले चेहरे दिसतात. एवढा एवढा मोठा प्रवास करूनही आपल्याला वारकऱ्याच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज आपल्याला पाहायला मिळतंय. अ, एकदम असं सुखरूप झाल्यासारखे वारकरी दिसतात. परत आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी.